नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, AGRI KOLI JIVAN ह्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे ना मी बीटची भाजी करणार आहे आणि बीटची भाजीला मी काय काय साहित्य घेतलं आहे या आपण बघूया. बघा, बीटची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले बघूया. हे बघा, मी इथे बीट घेतलेले आहेत, ओला खोबरा घेतलेला आहे किसून, लसूण घेतले, कांदा आहे, कढीपत्ता आहे आणि ओली मिरची घेतलेली आहे. आता पहिले बीटला काय करायचं आपल्याला सोलून घ्यायचे. बघा, मी साल काढून घेते बीटचे. आणि बीट कोणाला असं कच्चा खायला आवडतं तर कोणाला आवडत नाही, तर त्यासाठी तुम्ही भाजी बनवून खाल्लात ना खूप छान लागते भाजी. हे बघा, आता बीटाचे मी काय केले, साल काढून घेतलेले आहे. ह्याला आता आपल्याला बारीक किसून घ्यायचं आहे, तर किसून घेऊया आपण. बीट हे बघा आपल्याला असं बारीक किसून घ्यायचं आहे. हे बघा किती छान किसलेलं आहे आपलं. बघा, आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी राई घालते, जिरा घातले. आता एक कढीपत्ता आणि ओली मिरची घेतली ते घालते. आता हे लसूण घेतले ते घालते याच्यामध्ये. आणि ही भाजी बनवणं खूप सोपी पद्धत आहे बनवायची, खूप आणि भाजी पण खूप चवीला छान लागते. ज्यांना कोणाला कच्चा बीट आवडत नाही खायला तर त्यांनी अशी भाजी बनवून खाल्ली तर खूप आवडीने खाईल. आता कांदा घालते त्याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये हिंग घालते थोडं, हे हिंग घातले. आता सर्व मसाले घालून घेऊया. कांदा आपला लाल झालेला आहे तेलामध्ये, आता मसाले घालते. मसाल्यामध्ये मी काय केलंय, पाव चमच गरम मसाला घातले, पाव चमच धना पावडर घातले, पाव चमच हल्दी पावडर घातले. आणि ह्या भाजीमध्ये ना ओली मिरचीच टाकायची, लाल मिरची पावडर नाही घालायची. आता हे आपण घेतलेलं आहे ना बीट किसून ते घालते याच्यामध्ये. आणि हिला फक्त अशी 5 मिनटं वाफेवरती ठेवायची, ह्याच्यात पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. हिला फक्त अशीच वाफेवरती ठेवून तिचा कलर बदलला भाजीचा की बंद करायची 5 मिनिटांनी. आता चवीप्रमाणे मीठ घालते, मीठ घालून सर्व मिक्स करते.
आपली भाजी आता आपण चेक करूया शिजले की नाही. हे बघा, आपल्या भाजीचा असा कलर कसं बदललेला आहे, म्हणजे आपली भाजी झालेली आहे. आता मी याच्यावरती काय करते, खोबरं घालते. हे बघा, ओलं खोबरं घेतलेलं किसून ते घालते याच्यात. आणि ही भाजी आपल्या शरीरासाठी खाल्लेली खूप चांगली आहे. हे आपल्या शरीरातलं आपलं रक्त वगैरे कमी झाला तर डॉक्टर म्हणतात आपल्याला बीट खा, पण कोणाला कच्चं खायला आवडतं, कोणाला नाही आवडत, कोणाला ज्यूस पियायला सांगतात तर आवडतं किंवा नाही आवडत, पण तुम्ही अशी भाजी बनवून खाल्लात ना नक्कीच तुम्हाला आवडेल म्हणजे भाजी खायला बीटची. आता आपली भाजी झालेली आहे. आता याला काय मी गॅस बंद करते. हे बघा, आणि अशी छानपैकी आपली भाजी झालेली आहे बघा. हे बघा, आपली बीटची भाजी बनवून तयार आहे. आणि ही भाजी तुम्ही भाकरीसोबत आणि चपातीसोबत खाऊ शकता. आणि ही बनवून तुम्ही 2-3 दिवसासाठी फ्रीजमध्ये पण ठेवू शकता आणि गरम करून जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्हाला खाऊ शकता. ही भाजी खराब होत नाही. आणि तुम्हाला आजची भाजी दाखवली आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.